मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे. सगळे यथासांग पूजा करत आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आले आहेत. चौथ्या गुरुवारी एकादशी येते. ती एकादशी म्हणजे सफला एकादशी. आता चौथ्या गुरुवारी एकादशी आहे, त्याच्यामुळे उद्यापन करावं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्वप्रथम जाणून घ्या की तुम्ही एकादशीच्या दिवशी सत्यनारायण केलेलं चालत नाही. सत्यनारायण का चालत नाही? जरी हा भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा महिना जरी असला तरी एकादशीच्या दिवशी सत्यनारायण करायचं नसतं. गुरुचरित्राच्या पारायणाचं उद्यापनही करायचं नसतं. थोडक्यात काय, एकादशीच्या दिवशी हे गुरुसंप्रदायातील कोणतेही पारायणाचं उद्यापन केलेलं चालत नाही. मार्गशीर्ष गुरुवारातील एकादशीच्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. पण उद्यापन कोण कोण करू शकता? ज्यांचा एकादशीचा उपवास नाही अशाच व्यक्तींनी एकादशीच्या दिवशी उद्यापन करू शकता. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास आहे अशांनी उद्यापन करायचं नाही. तुम्ही कोणतेही 2 उपवास पूजाविधी एकत्र करू शकत नाही. म्हणून ज्यांचा एकादशीचा उपवास नाही, फक्त मार्गशीर्ष गुरुवारचाच उपवास आहे, अशा माता भगिनींनी उद्यापन करायला काहीच हरकत नाही. तुम्ही बघा, कोणत्याच पुस्तकात असं नाही की एकादशीला उद्यापन करायचं नाही. जसं आपण मागच्या वर्षी अमावस्येला उद्यापन केलं होतं, तसं ह्या वर्षी तुम्ही एकादशीलाही उद्यापन करू शकता. पण तुमचा एकादशीचा उपवास नसेल तर आणि तरच करू शकता. आता हे झालं ज्यांचा उपवास नाही त्यांनी उद्यापन करू शकता. पण ज्यांचा उपवास आहे, एकादशीचाही उपवास आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचाही उपवास आहे, अशा व्यक्तींनी, अशा भगिनींनी कधी उद्यापन करायचं हे आता आपण जाणून घेऊया. ज्यांचे दोन्ही उपवास आहेत त्यांनी उद्यापन कधी करावं? त्यांनी उद्यापन हे पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल. पौष महिना हा काही वाईट नाही आहे, तो सूर्यनारायणांना समर्पित आहे. तसं पाहायला गेलं तर सगळेच महिने तेवढे धार्मिकदृष्ट्या उत्तम आहेत. प्रत्येक महिन्यात काही ना काही महत्त्व आहे. आता उद्यापन सकाळी करायचं की संध्याकाळी करायचं? उद्यापनाच्या दिवशी जसं आपण चारही गुरुवार व्रतवैकल्य केलेलं असते, पूजा सजावट मांडणी केलेली असते, जशी सेवा केलेली असते, तसेच त्याच पद्धतीनं माता लक्ष्मीची सेवा व्रतवैकल्य करायचं आहे. आता ज्यांना उद्यापन करायचं आहे त्यांनी काय करायचं? आता पुस्तकात दिलेल्याप्रमाणे 5 कुमारिका किंवा 5 सुवासिनी स्त्रिया, काही काही पुस्तकामध्ये 7 कुमारिका किंवा 7 सुवासिनी स्त्रियांना आपण एक एक गुरुवारची पुस्तिका भेटवस्तू म्हणून द्यायची त्या आणि खिरीचा प्रसाद द्यायचा असतो.
ज्यांना शक्य आहे त्यांनी 5 सुवासिनींना, कोणी 11ना, कोणी 21, कोणी 51, 101 सुवासिनींना जेवण घालतं, कोणी खिरीचा प्रसाद देतं, कोणी असं काही नाही की तुम्ही जेवणच घालावं, असं काही नाही. तुम्ही फक्त खिरीचा प्रसाद देऊन तुम्ही यथासांग यथाशक्तीने उद्यापन करू शकता. तुमची इच्छा असेल तर एखादं एक एक गिफ्ट घेऊ शकता, शृंगाराचं साहित्य देऊ शकता. तुम्ही 7-11 महिलांची ओटी भरू शकता. काही महिलांचं असं असतं की पुस्तक नाही घेत मी, काय मी नाही करत, उपवास नाही करू शकत, त्यामुळे कोणी पुस्तक घेऊ शकत नाही. पण तुम्ही अशाच महिलांना, अशाच व्यक्तींना गुरुवारचं व्रत, गुरुवारच्या उद्यापनला बोलवायचं आहे, त्यांना गुरुवारच्या पुस्तक द्यायचं आहे. अशाच महिलांना तुम्ही पुस्तक द्या ज्यांनी उपवास करू शकतात, ज्यांना लक्ष्मी मातेचं महत्त्व आहे, ज्यांना मार्गशीर्ष गुरुवारचं महत्त्व आहे, अशाच व्यक्तींना बोलवा आणि ती पुस्तिका भेट म्हणून द्या. तुम्हाला कोणी उद्यापनसाठी सुवासिनी म्हणून बोलवलं तर तुम्ही बिनधास्त जा, तिथे तुम्ही बिनधास्त उपवास सोडू शकता. तुम्ही तिथे त्यांच्या घरी लक्ष्मी स्वरूप म्हणून जाणार असता, त्यामुळे तिथे उपवास सोडायला काहीच हरकत नाही. गुरुवारच्या उद्यापनची थोडक्यात माहिती मी सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. धन्यवाद.